राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचा वाढदिवस आज अहमदनगर शहरात सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचा वाढदिवस आज अहमदनगर शहरात सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग महाराष्ट्र प्रदेश महासचिव दत्तात्रय राऊत यांच्या हस्ते अरुणोदय गोशाळेला चारा वाटप करण्यात आले. तसेच येथील गायांची तपासणी करून औषधोपचारही करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी ओबीसी सेलचे शहर जिल्हाध्यक्ष अमित खामकर, नगरसेवक कुमार वाकळे, महानगरपालिका गटनेते संपत बारसकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
आज आपल्या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ओबीसी संघटनेचे अध्यक्ष दत्ताभाऊ राऊत तसेच ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमित भाऊ खामकर यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय स्तुत्यनीय चांगला कार्यक्रम या अरुणोदय गोशाळेमध्ये ठेवला. यांनी इतर सर्वजणांच्या वाढदिवसानिमित्त या गायांना चारा तर देतातच, परंतु अमित भाऊंनी एक नवीन उपक्रम याच्यामध्ये राबवला. यांनी या सर्व जनावरांना मोफत औषधं व त्या याची डॉक्टरची सोय इथं यांनी या अरुणोदय गोशाळेमध्ये केली. त्याबद्दल सर्वांनी त्यांचे आभार मानले.
मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचे ओबीसी सेलचे दत्ताभाऊ राऊत आणि अमितदादा खामकर यांच्या व त्यांच्या सहकारच्या वतीने आज गुरांना चारा तसेच गुरांना औषध हे उपलब्ध करून देण्यात आलं. हा जो उपक्रम राबवला हा माझ्या माहितीप्रमाणे हा पहिलाच उपक्रम असा आहे की जनावरांना चारा तर दिला जातो, पण आज या ठिकाणी औषधंसुद्धा देण्यात आले. आणि ज्या पद्धतीने अमितदादाचं आणि दत्ताभाऊचं या शहरात काम चालू आहे, ज्या गोरगरीब जनतेला मदत, जनावरांना मदत, त्या पद्धतीने त्यांचं कार्य असंच दिवसेंदिवस वाढत राहू आणि त्यांच्या कार्यास मी शुभेच्छा देतो. कारण की जेणेकरून त्यांनी आज आपल्या पक्षाचे नेते अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे आणि असेच उपक्रम त्यांनी दिवसेंदिवस हातात घेत राहू आणि संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या शहरात काम करीत राहू अशी विनंती करतो, थांबतो.
मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य ओबीसी विभागच्या वतीने आणि अहमदनगर शहर ओबीसी विभागाच्या वतीने आम्ही अहमदनगर येथील आमदार अरुणकाका जगताप यांच्या अरुणोदय गोशाळेला भेट दिली. भेट दिल्यानंतर या ठिकाणी पाहण्यात आलं की या ठिकाणी सर्व गाया या निकामी झालेल्या आहेत आणि ते निकामी झालेल्या आहेत तर त्या ठिकाणी फक्त चारा देऊन उपयोग नाही, तर त्या ठिकाणी औषधोपचार देखील काही प्रमाणात करण्याचं गरजेचं होतं. तर हा जो उपक्रम काकांनी केला त्याबद्दल मी तर सर्वात महत्त्वाचं म्हणून खरंच गोरक्षक जर कोणी असेल तर अरुण काका आहेत. आणि एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही नगर शहर OBC विभागाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी आज चारा आणि औषधोपचाराचा खर्च आम्ही त्या ठिकाणी केला आहे आणि हे काय असंच चालू राहू, यापुढेही आम्ही जेवढं करता येईल तेवढं तन मन धनाने पूर्णतः करत राहू.
अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.